तर हॅलो मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जर फर्स्ट टाइम तुम्ही आमच्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सुद्धा करा. तर सकाळ झाली होती आणि मी निघालो होतो माझ्या वॉकिंगवरती आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मला एक काम सांगितलेलं आहे आणि मी अर्जंटली लगेच गेलो आमच्या बागेत, कारण मला शिकाऱ्या द्यायचा होता. आणि हे आमचे सर्जेराव काका जे की ग्लायसिल मारत होते गवतावरती, तुम्ही बघू शकता बागेमध्ये. आणि ते काम झाल्यानंतर मला थोडीशी भूक लागली होती, म्हणून मी नाश्ता करण्यासाठी भत्ता घेतला. हा भत्ता आहे मित्रांनो आमच्या जवळच लासलगाव येथील खूप सुप्रसिद्ध भेळ भत्ता तिथे मिळतो, लालाजी म्हणून. तिथून भेळ भत्ता आणलेला होता आणि हा भत्ता मला खूप आवडतो. सो भत्ता खाल्ला आणि त्यानंतर निघालो आमच्या गावात. तर गावात जाण्यासाठी माझी शाईन गाडी जी खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, मी त्या गाडीवरतीच निघालो. मी माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये सांगितले, माझी जी शाईन गाडी आहे ती मला खूप आवडते. सो गेलो गावामध्ये आणि मला दवाखान्यात जायचं होतं, सो मी गावामध्ये पण आलो. हे आमचं गाव आहे, रानवड हे गाव आहे मित्रांनो. आणि घरी आलो, वेळ होता, सो रात्रीची IPL जी हायलाइट मॅच आहे ती बघत बसलो आणि खूप वेळ झाला बघत होतो. काम काही आठवेना, कारण आज रविवार होता, सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे निवांत वेळ होता माझ्याकडे, काही काम नव्हते त्या दुसरे आणि दुपारची वेळ पण होणार होती. सो नंतर जेवण करून परत बाहेर गेलो आणि नंतर एक दुपारच्या कडक उन्हामध्ये हा एक छोटासा एक ब्लॉग घेतला, ज्याच्यामधून बघू शकता खूप कडक ऊन पडलेलं आहे बाहेर. सो आनंद वाटला. त्यानंतर हे आमचे महाशय जे की बघू शकता आळ्यामध्ये बसलेले आहेत. आंब्याचं झाड आहेत मित्रांनो, जिथे आम्ही पाणी घालतो तिथे थंड असं आळ्यामध्ये हे बसले आहेत हे महाशय. आणि दुसरी म्हणजे सर्वात महत्वाची ही आमची मांजर, ही सुद्धा माझ्या मम्मीची, पप्पाची आणि माझी सर्वांची खूप लाडकी मांजर आहेत मित्रांनो. आणि या मांजरीचे सुद्धा आमच्या कुत्र्या इतकेच लाड आहेत जास्त. तर खूप वेळ झाला ती म्याव म्याव करत होती आणि नंतर मी बघितले तर आश्चर्याचीच गोष्ट का माहिती आहे का मित्रांनो, कारण ती डायरेक्ट आमच्या कॉटवरती जाऊन झोपली. सो मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करत राहा.